मित्रांनो, जय हिंद, नमस्कार. 11 फेब्रुवारीपासून जवळपास संपूर्ण घटकात पोलीस भरती ग्राउंडची प्रक्रिया ही सुरुवात होत आहे. आता भरपूर लोक घाबरलेले आहेत, भरपूर लोकांना काही ना काहीतरी दुखापत आहे, काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स चालू आहेत. कोणी म्हणते सर माझं सिनपेन होते, कोणी म्हणते सर माझा असाच प्रॉब्लेम झाला आहे, कोणाचा ॲक्सिडेंट झालेला आहे, कोणाचं पाय लचकलेला आहे, पाय मुरगडलेला आहे, काही ना काहीतरी झालेलं आहे. त्यानंतर बरेच लोक म्हणतात सर आम्ही जो प्रॅक्टिस करतोय त्याच्यामध्ये काय बदलाव केलं पाहिजे. त्यानंतर अजून बरेच लोक म्हणतात की सर ह्या दरम्यान आम्ही आता काय अशी प्रॅक्टिस केली पाहिजे की आमचं रिझल्ट आहे ते चांगलं येईल, चांगले मार्क येतील. बऱ्याच लोकांनी दोन दोन टाईम हेवी हेवी प्रॅक्टिस सुरू केलेली आहे. काही काही लोक तर तीन तीन टाईम पण प्रॅक्टिस करत आहेत. तर आता काही अकॅडमीवाले यांनी हर्डल्स प्रॅक्टिस किंवा हेवी प्रॅक्टिस घेणं सुरू केलेलं आहे. बघा, ह्या सगळ्या गोष्टीचा जो परिणाम आहे तो आपल्यालाच भोगायचा आहे, अकॅडमीवाल्यांना काही भोगायचं नाही. ओके, पण तुम्हाला टेन्शन घ्यायचं नाही. तुम्ही Dear Policeला फॉलो केलेलं आहे, तुम्हाला इथे योग्य आणि उत्कृष्ट मार्गदर्शन मिळणार आहे. ओके, बघा, मी तुमच्यासाठी तब्बल एक डझन म्हणजेच 12 अति महत्त्वाचे टिप्स आणलेले आहेत जे या काळात तुम्हाला फॉलो करायचे आहेत. जो कोणी या टिप्सला फॉलो करेल, मी लिहून देतो, त्याच्या ग्राउंडमध्ये 100% फरक जाणवणार आहे आणि तो त्याचा बेस्ट ऑफ बेस्ट देऊन तुम्ही स्वतःच मला कमेंट करणार आहेत की सर तुमचा हा व्हिडिओ पाहिला, हे टिप्स आम्ही फॉलो केले आणि आम्हाला फायदा झाला. बघा, या उरलेल्या काळात काय काय करायचंय, काय काळजी घ्यायची आणि कोणते टिप्स फॉलो करायचे आहेत हे समजून घेऊया. टिप नंबर 1 आहे की सर तुम्ही जो शेड्यूल दिलेला आहे किंवा आम्ही जो शेड्यूल फॉलो करतोय किंवा आमचे जे अकॅडमीमध्ये जो शेड्यूल दिलेला आहे त्याच्यामध्ये काय बदलाव केला पाहिजे. तर मी सर्वात आधी हे सांगेन की बघा, तुम्हाला तुमच्या शेड्यूलमध्ये नक्कीच बदल करायचा आहे. तुमचा जो शेड्यूल होता तो ऑफ सीझनचा शेड्यूल होता, आता तुम्हाला इन सीझनचा करायचं होतं, पण ते तुम्ही केलेलं नाही. परंतु या उरलेल्या काळात तुम्ही ते करा, चालून जाईल, काय हरकत नाही. काय करायचं आहे, जिथे तुम्ही 400चे 10 रेपिटेशन मारत होते, बघा जिथे तुम्ही 400चे 10 रेपिटेशन मारत होते, आता फक्त 4च रेपिटेशन लावायचे आणि तेही हेवी, म्हणजे 1 मिनटं असं लावायचं आहे. आलं का लक्षात? म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, त्याची जी क्वांटिटी आहे ना ती कमी करायची आहे आणि क्वालिटी आहे ना ती वाढवायची आहे. आतापर्यंत आपण काय करत आलो, आपण टाइम जास्त घेतलं आणि प्रॅक्टिस पण जास्त केली. ओके, आता तुम्हाला तसं करायचं नाही, 400चे 4च शूट लावा. ओके, पण ते 1-1 मिनिटाचे लावले पाहिजे. ओके, एक 10, एक 15 असं महिलांसाठी पण चालून जाईल, ज्यांची ज्यांची जशी जशी कॅपॅसिटी असेल तशी. ओके, त्याप्रमाणे. त्यानंतर तुम्ही 1000 मीटरचं रेपिटेशन मारताय, ते पण तुम्ही जिथे 5 मारत होते तिकडे 2च मारा, पण एकदम तुफान मारा. आलं का लक्षात? त्यानंतर तुम्ही ह्या काळात 120चे शूट मारणे, 200चे शूट मारणे, त्यानंतर शटल रन करणे, त्यानंतर स्किपिंग रोप करणे, ह्या सगळ्या गोष्टी करा. ह्याच्याने काय होतं माहिती आहे का, तुमचा स्टॅमिना बनून राहतोय. आलं का लक्षात?
स्पीड वर्कआउट केल्याने तुमचा स्टॅमिना हा गेन होतोय. तुम्ही काय करताय, जास्त प्रॅक्टिस करताय. या काळात तुम्हाला जास्त क्वांटिटी नाही करायची, क्वालिटी करायची. आणि क्वालिटीसाठी सध्या तुम्ही स्पीड वर्कआउटवर काम केलं पाहिजे, याच्याने तुमचा स्टॅमिना जो आहे तो बनून राहील. ठीक आहे, तर पहिलं काम ते करायचं आहे. तुमचा जो शेड्यूल आहे त्याच्यामध्ये अशा प्रकारे तुम्हाला बदल करायचा आहे. स्पीड वर्कआउटला जास्त महत्त्व द्यायचं आहे, ना की क्वांटिटीला. क्वांटिटीने तुम्हाला सांगतो काहीही फायदा होणार नाही, उलटा इंजुरीज वाढण्याची शक्यता जास्त आहे. म्हणून क्वालिटीवर काम करा. दुसरं आहे बघा, बरेच लोक काय करतायत, पाय आपटतील असे ॲक्टिव्हिटी करतायत. तर कृपया कोणीही तसे ॲक्टिव्हिटी करू नका. उदाहरणार्थ आपण बऱ्याच लोकांना सिन पेन वगैरे झालेला आहे, तर मग ते काय करतायत, ABC workout करतायत. ओके, तर ABC workout पूर्णपणे बंद करा ज्यांना सिन पेन झालेला आहे त्यांना, आणि बाकी ज्यांना नाही ते रेग्युलर असे रुटीनमध्ये चालू ठेवू शकतात, कारण ABC वर्कआउटने खूप फायदा होतो. ठीक आहे, त्यानंतर पायऱ्या चढणे, पायऱ्या मारणे, ओके, किंवा कोणताही असा इव्हेंट ज्याच्यामध्ये पाय आपटतील असं इव्हेंट आता करायचं नाही, ते बंद करून टाका. तिसरं अत्यंत महत्त्वाचं आहे, या काळात बरेच लोक आहे ना स्क्वॉट मारतायत, ओके, त्यानंतर जिम लावतायत. लक्षात ठेवा, जर तुम्ही आतापर्यंत जिम केलं नसेल तर आता या काळात जिम करू नका. आतापर्यंत तुम्ही स्क्वॉट मारले नसतील तर आता ह्या काळात स्क्वॉट मारू नका. परंतु जे ऑलरेडी जिम करत आलेले आहेत, स्क्वॉट मारत आलेले आहेत, ते मात्र जसं तसं कंटिन्यू करू शकताय. फक्त तुम्हाला परत सांगतोय, तुम्हाला काय करायचंय, क्वांटिटी नाही करायचंय, क्वालिटी करायचंय. तुम्हाला जे रेप्स आहेत किंवा जे तुम्ही ते म्हणतात ना सेट्स आहेत, ते सेट्स काय करायचे आहेत, कमी करायचे आहेत, पण ऑथेन्सिट आणि क्वालिटी वाईज करायचं आहे. म्हणजे उदाहरणार्थ समजा तुम्ही शोल्डर मारत असाल तर शोल्डरचे तुम्ही 10 सेट मारताय, तर 10 नाही, आता तुम्हाला 5 ते 6 सेट लावायचे, पण क्वालिटी लावायचे. ओके, तर ते लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे, माझ्याकडून तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं सांगतो मित्रांनो, आपण ग्राउंडला जातो तेव्हा असं नाही की गेल्या गेल्या आपलं ग्राउंड होते, असं नाही आहे. ते होता होता आपल्याला दुपार पण होते, संध्याकाळ पण होते. मग आता राहिलेल्या दिवसात तुम्ही सकाळी न जाता एक दिवस 11 वाजता जाऊन प्रॅक्टिस करा, एक दिवस 12 वाजता जाऊन प्रॅक्टिस करा, 1 वाजता जाऊन प्रॅक्टिस करा, 3 वाजता जाऊन प्रॅक्टिस करा. ओके, मुंबईसारख्या ठिकाणी 9-9 हजार पोरं बोलवणार आहेत, महिलांना पण 5,000 बोलवणार आहेत. तर तिकडे शक्यता आहे की तुमचं जो ग्राउंड आहे तो सकाळच्या सेशनला न होता दुपारी आणि संध्याकाळच्या सेशनला होऊ शकतो. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, आता तुम्ही 1 वाजता जाऊन पळून बघा उपाशी पोटी. ओके, त्यानंतर 3 वाजता जाऊन पळून बघा, तुमच्या ह्याच्यामध्ये काय फरक पडते का, अशी तुम्ही त्याची सवय लावा. कारण सकाळची सवय आपल्याला आहेच. सकाळी जर आपला नंबर लागला तर नो डाऊट आपण चांगलंच करू, परंतु जर आपल्याला दुपारचं सेशन मिळालं किंवा संध्याकाळचं सेशन मिळालं तर त्याच्यामध्ये आपल्याकडून कोणतीही चूक होता कामा नये, यासाठी आपण आधीच प्रिपेअर राहिलेले बरे. म्हणून आता या काळात तुम्ही अधूनमधून, रेग्युलर नाही, नाहीतर रेग्युलर जाल तर कडक उन्हामुळे किंवा जमिनीमुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो, तब्येत खराब होऊ शकते. तर रेग्युलर नाही, अल्टरनेट, एक दिवस सोडून एक दिवस, एक दिवस सोडून, एकदा दुपारी एकदा संध्याकाळी, अशा प्रकारे तुम्ही सध्या प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. ठीक आहे. नेक्स्ट आहे की तुम्ही प्रत्येक इव्हेंट झाल्याच्या नंतर कूल डाऊन स्ट्रेचिंग हे केलंच पाहिजे. मी एक व्हिडिओ टाकलेला आहे परवाच्या दिवशी, तो तुम्ही व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने कूल डाऊनचे आणि स्ट्रेचिंगचे प्रकार सांगितलेले आहेत, सगळ्यांनी ते करा. येणाऱ्या काळात तुम्हाला स्ट्रेचिंग, कूल डाऊन हे खूप महत्त्वाचं राहणार आहे मित्रांनो. आलं का लक्षात? तुमच्या प्रॅक्टिसपेक्षाही जास्त महत्त्व याला असणार आहे. नेक्स्ट आहे की डेली मसाज करा. आता माझ्या मार्गदर्शनाखाली जे बरेचसे पोरं तयारी करतात त्यांना मी डेली मालिश करायला लावतोय आणि डेली ते मालिश करतायत. ओके, कारण आपले काप्स जाम होत आहेत, थाई जाम होत आहेत, त्यानंतर हे हात वगैरे पण लॉक होत आहेत. ओके, मग ह्यासाठी तुम्हाला मालिश ही करूनच घ्यायची आहे. आणि रात्री झोपण्यापूर्वी आपल्याकडे हिमगंगे असा एक तेल येतो बघा, तो तेल तुम्हाला काय करायचं आहे, डोक्याला लावून चांगली मालिश करून झोपायचं आहे. आलं का लक्षात? त्याच्याने तुमचं डोकं एकदम शांत राहणार आहे. नेक्स्ट आहे मित्रांनो, डाएट संदर्भात बोलूया. आता बरेच लोक असं म्हणतात की सर आम्ही या काळात कोणतं डाएट घेतलं पाहिजे? तर मी सगळ्यांना एकच सांगेन की मित्रांनो, आतापर्यंत जे तुम्ही डाएट फॉलो करत आलेले आहेत तेच डाएट तुम्हाला फॉलो करायचं आहे. बरेच लोक या काळात प्रोटीन शेक घेत आहेत किंवा क्रिएटिन घेत आहेत किंवा सप्लिमेंट्स घेत आहेत किंवा अजून काहीतरी करतायत. मित्रांनो, तुम्ही ते सगळं करून फक्त आणि फक्त तुमचं वजन वाढवणार आहे, कारण ह्या काळात आपण आपली प्रॅक्टिस कमी करणार आहोत. आलं का लक्षात? आता आपण क्वांटिटी लेवलने प्रॅक्टिस करणार नाहीत, क्वालिटी करणार आहेत. मग जर क्वालिटी करायची असेल, आपण रेपिटेशन कमी करणार असेल, तर जर शरीराला जास्त प्रोटीन्स किंवा जास्त क्रिएटिन आणि त्या सगळ्या गोष्टी दिल्या तर नक्कीच तुमचं वजन वाढेल. आणि जर तुमचं वजन वाढलं तर तुम्ही स्वतःच वाईट फील कराल. आलं का लक्षात? तुम्हाला स्वतःच गिल्टी वाटेल, अरे माझं वजन वाढत चाललंय, माझ्याकडून परफॉर्मन्स होत नाही, असं नाही तसं नाही. म्हणून कोणीही डाएटमध्ये काहीही चेंज करणार नाही. जसं तुमचं रेग्युलर डाएट आहे तशाप्रमाणे तुम्ही केलेलं चालेल. या काळात थोडंसं खर्च करून अंजीर प्रत्येकाने घ्या. अंजीर हे खूप महत्त्वाचा आहे. ओके, नेक्स्ट आहे डेली दुपारी जेवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, लिंबू पाणी प्यायचं आहे. म्हणजे तुमचं जे वजन आहे ना ते बॅलन्स राहणार आहे. ठीक आहे. आता आपण काय करतो माहिती आहे का, आपल्याला हे सुटलेलं आहे, फॅट सुटलेले आहेत. ओके, त्यानंतर आपल्याला स्लिम बॉडी ठेवायची आहे, वजन थोडंसं वाढलं असेल किंवा मेंटेन ठेवायचं असेल तर मित्रांनो जेवल्याच्या नंतर सगळ्यांनी दररोज दुपारी, संध्याकाळी नाही, दुपारी एक लिंबू पाणी प्यायचं आहे. आणि तो लिंबू पाणी कसं असेल, एक ग्लास लिंबू पाणी हे करायचं आणि त्याच्यात फक्त आणि फक्त मीठ टाकायचं, साखर टाकायची नाही, फक्त आणि फक्त मीठ टाकायचं आणि ते दररोज जेवल्याच्या नंतर सेवन करायचं आहे. तुमचं वजन मेंटेन राहणार आहे.
नेक्स्ट आहे डेली रात्री 200 ml तुम्हाला दूध पियायचं आहे, गाईचं म्हशीचं जे अवेलेबल होईल ते, आणि त्याच्यामध्ये 1 चम्मच हळद, देशी हळद, ओके, जी मार्केटमध्ये भेटते ती नका घेऊ, जी देशी आहे आपल्या घरगुती आहे ती हळद बारीक करून तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये दुधामध्ये दररोज पियायचं आहे. ह्याच्यामध्ये काय होतं, तुमच्या शरीरामध्ये जे काही थकान असते किंवा जे काही मांसपेशी वगैरे फाटत असेल ना, तर ते काय होते, झीज भरून काढते. ठीक आहे, तर दररोज 200 ml एवढं तुम्ही दूध पियायला पाहिजे, इवन महिलांनी सुद्धा, कारण आपण डेली जाऊन प्रॅक्टिस करतोय, त्याचं पचन व्यवस्थित होत राहणार आहे, तुम्हाला काही टेन्शन होणार नाही. त्यानंतर ह्या काळात मी म्हणेन प्रत्येकाने 4 ते 5 लिटर पाणी दिवसातून पियाले पाहिजे. थंडीचा काळ आहे, आपल्याला लवकर तहान लागत नाही आणि म्हणून आपण पाणी पियत नाही आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावर थेटपणे होतोय, तो आपल्याला दिसत नाही. आपला परफॉर्मन्स न वाढण्याचं कारण पण आहे की आपल्या शरीरात योग्य तसं पाणी नाही. ओके, म्हणून तुम्ही काही करा, दररोज 4 ते 5 लिटर पाणी पिया, भले सारखा सारखा याला जा, पण पाणी पियत राहा. नेक्स्ट आहे जे अत्यंत महत्त्वाचं आहे, या काळात प्रत्येकाला किमान 7 तास झोप घ्यायची आहे. बघा, जो झोपेबरोबर कॉम्प्रोमाइज करेल ना तो या काळात 100% आजारी पडणार आहे किंवा त्याचं ग्राउंड जसं पाहिजे तशा प्रकारे होणार नाही. ओके, या काळात काय झालेलं आहे माहिती आहे का, आपल्याला जास्तीत जास्त डोकं शांत ठेवायचं आहे, मन शांत ठेवायचं आहे, त्यासाठी पाहिजे एक प्रॉपर रेस्ट. जेवढं तुमचं बॉडी रेस्ट असेल तेवढं तुमचा परफॉर्मन्स गेन होत राहील आणि जेवढी तुमची बॉडी थकलेली असेल तेवढं तुमचा परफॉर्मन्स डाऊन होत जाईल. बघा, तुम्ही कधी पण नोटीस करून बघा, आज आहे ना तुम्ही 7 ते 8 तास झोपा आणि उद्या ग्राउंडला जा, बघा तुम्ही फ्रेश फील कराल पहिलं. दुसरं, तुमचा परफॉर्मन्स जे काही रेपिटेशन असतील किंवा जे काय असेल ते बघा हळूहळू गेन होताना दिसणार आहे तुम्हाला. आलं का लक्षात? तर ह्या सगळ्या गोष्टी होतात, म्हणून तुमची बॉडी आता रेस्ट मागते, तिला रेस्ट द्या. ओके, नेक्स्ट आहे अत्यंत महत्त्वाचं, ते म्हणजे ह्या काळात कोणीही निगेटिव्ह होऊ नका. बघा, बऱ्याचशा ठिकाणी पोलीस भरती याच्यामध्ये जागा वाढ झालेल्या आहेत. उदाहरणार्थ मुंबई येथे जागा वाढ झालेल्या आहेत 1065, पिंपरी चिंचवड येथे जागा वाढ झालेल्या आहेत, पुणे शहरामध्ये जागा वाढणार आहेत, पालघर येथे जागा वाढणार आहेत. अशा बऱ्याचशा घटकांमध्ये जागा वाढ होणार आहे. तुम्ही फॉर्म भरलेला आहे तिकडे तुम्हाला जादाची संधी मिळणार आहे. म्हणून ह्याच्यामध्ये जो कोणी निगेटिव्ह होईल आणि परफॉर्मन्सवर लक्ष देणार नाही तो संपला म्हणून समजा, कारण अशी भरती परत तुम्हाला मिळणार नाही. आलं लक्षात? म्हणून काहीही करा, सर्वात पहिलं निगेटिव्हिटी बाहेर काढा आणि निगेटिव्ह करणारे मित्र, किंवा माहोल किंवा जे काय असेल त्या सगळ्यांपासून दूर राहा. आलं का लक्षात? कारण तुमचं या काळात पॉझिटिव्ह राहणं हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण आपण जो विचार करतो ना, आपल्याबरोबर तसंच घडते. तुम्ही बघा, निगेटिव्ह विचार करा, तुमच्याबरोबर निगेटिव्हच घडणार आणि तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा, तुमच्याबरोबर पॉझिटिव्हच घडणार. आलं लक्षात? म्हणून तुम्ही काय विचार करताय त्यावरच तुमचं परफॉर्मन्स आणि पुढच्या गोष्टी डिपेंड करत असतात. ठीक आहे, सो निगेटिव्ह होऊ नका. आता बऱ्याच लोकांना त्रास आहे, काही लोकांचं ट्रीटमेंट चालू आहे, काही लोकांना सिनपेन झालेलं आहे, काही लोकांनी हात तोडून घेतलेला आहे, काही लोकांनी पाय तोडून घेतलेला आहे, काही लोकांचा अपघात झालेला आहे, ॲक्सिडेंट वगैरे झालेला आहे. अशा सगळ्या मित्रांना एकच सांगेन, मित्रांनो तुम्ही सध्या प्रॅक्टिस करू नका. तुम्ही काय करा, प्रॉपर रेस्ट करा. मी माझ्या एका मित्राचं उदाहरण सांगतो तुम्हाला. गेल्या 6 महिन्यापासून त्याला हॅमस्ट्रिंग आहे आणि डॉक्टरने त्याला सल्ला दिला की तू प्रॅक्टिस करू नको, नाहीतर तुला खूप मोठं प्रॉब्लेम फेस करावं लागेल. गेल्या 2 ते 3 महिन्यापासून तो प्रॅक्टिस करत नाही आहे. ओके, मनातल्या मनात त्याचं खच्चीकरण होत होतं, पण तो पॉझिटिव्ह आहे, त्याला कुठेतरी आत्मविश्वास आहे की मी करेन. आणि 1-2 दिवसापूर्वी आम्ही एक डेमो घेतला, त्याच्यामध्ये तो 1600 डायरेक्टली धावलेला आहे. ओके, आणि तुम्ही बिलीव्ह नाही करणार, त्याचं टायमिंग आहे 5:16. समजतंय? गेल्या 2 ते 3 महिन्यापासून तो रेस्टवर आहे, कुठलीही प्रॅक्टिस नाही आणि तो 5:16चा टायमिंग टाकतोय. म्हणजे त्याच्या जिद्दीला सर्वात पहिलं मी सलाम करतो. ओके, मी त्याला जाऊन पर्सनली भेटून आलो, त्याला मी खूप शुभेच्छा दिल्या की अशा काळात सुद्धा त्यांनी एवढी पॉझिटिव्हिटी एनर्जी दाखवलेली आहे की त्याला फायदा झालेला आहे. मित्रांनो, सगळ्यांना सांगेन की तुम्हाला पण जर असं काहीही प्रॉब्लेम असेल, सर्वात पहिलं रेस्ट करा आणि डायरेक्टली तुम्हाला ग्राउंडवरच जे काय आहे ते बेस द्या. तुमचं काय जाणार आहे माहिती आहे का? तुम्हाला फक्त 1600 आणि 800 मीटरला त्रास होणार आहे, 100ला आणि गोळ्याला त्रास होणार नाही. 100 हा सेकंदभराचा इव्हेंट आहे, स्टार्ट झालं लगेच संपलं, तुम्हाला कळणार नाही. गोळा तुमच्या हातातला आहे, 3 गोळा फेकायचा आहे, पहिलाच जर गोळा आउट ऑफ गेला तर काय हरकतच नाही. ओके, पुढचा विचारत नाही, कारण तुम्ही रेस्टवर आहे. रेस्टवर असलेला माणूस गोळा जास्त फेकतो. ओके, फक्त प्रॉब्लेम कुठे होतोय? 1600 मीटर आणि 800 मीटरमध्ये. ओके, ते पण तुम्ही जर माइंडसेट ठेवलं ना की मी कमीत कमी 16 देईन तर नक्कीच होणार. आणि ते 16 मार्क कसे घ्यायचे त्या संदर्भात मी स्ट्रॅटर्जी पण बनवलेले आहे, तो स्ट्रॅटर्जीचा व्हिडिओ तुम्ही बघा. आणि तो व्हिडिओ भेटत नसेल तर मला सांगा, 1600 आणि 800 मीटरची स्ट्रॅटर्जी मी व्हिडिओ टाकून देतो, तो व्हिडिओ बघा, 100% तुम्हाला फायदा होणार आहे. आणि आता इथून पुढे महिलांनी बघू नका, फक्त पुरुषांना स्पेशल सांगतो, महिलांनी इथून पुढे स्किप करा, पुरुषांना सांगतोय, पुरुषांनी बघा, अति महत्त्वाचा आहे. सगळ्या पुरुषांना एक महत्त्वाचा संदेश आहे, सेक्सपासून दूर राहा. ह्या काळात तुमच्या अंगामध्ये खूप सारी गरमी झालेली आहे, ती गरमी ऑटोमॅटिकलीपणे बाहेर निघत असेल तर ठीक, पण तुम्ही डायरेक्टली बोलतो, हस्तमैथून करू नका. ओके, बरेच आपले मित्र मी पाहतोय सेक्शुअल ॲक्टिव्हिटीमध्ये राहिलेले आहेत, होते, आपण नॅचरल आहे त्या गोष्टी आणि आपण यंग आहोत तर त्या सगळ्या गोष्टी होत असतात, त्यात काय मोठं एवढं हे नाही आहे. परंतु या काळात मी तुम्हाला सांगेन की हस्तमैथून करू नका. मला एका मित्राने सुद्धा मेसेज केला होता की सर, माझं जे हस्तमैथूनचं प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणात आहे, जास्त आहे, तर त्याचा परिणाम होईल का? तर मित्रांनो येस, 100% त्याचा परिणाम तुमच्या ग्राउंडवर होईल. तुम्ही निगेटिव्ह राहाल, तुम्हाला चिडचिडपणा होईल. ओके, त्यापेक्षा मी सांगेन जर ते ऑटोमॅटिकली नाईट फॉल ह्या प्रक्रियेद्वारे झालं तर ठीक, आणि ते होणार. अंगात जास्त गरमी झाली असेल तर नक्कीच ते ऑटोमॅटिकली होणार, पण तुम्ही काहीही करू नका. ओके, आणि करत असाल तर एका दुसऱ्या वेळा ठीक आहे, परंतु जास्त नको. बरेच लोक हप्त्याला 3-3 4-4 वेळा करताना पाहिलेले आहेत किंवा मेसेज तसे आलेले आहेत, तर कृपया तसं कोणीही करू नका. या काळात तुम्हाला तंदुरुस्त राहणे जास्त गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा, कांदा, लसूण, चिकन ह्यापासून थोडंसं दूर राहा. म्हणजे जे आपण हॉट पदार्थ आहेत ना, ते हॉट पदार्थ जास्त खाल्ल्याने आणि स्पेशली कांदा जास्त खाल्ल्याने सेक्शुअल प्रमाण वाढत असते आणि मग ती गरमी अंगात निघते आणि ते अशा प्रकारे आपल्याला बाहेर काढावं लागते किंवा नॅचरली निघत असते. सो कृपया कोणीही असं करू नका. ओके, आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, जय हिंद आणि सगळ्यांना ऑल the best.